नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. अ, आज जे तर मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना जे तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये दहा टक्क्याचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि त्यामुळे जे ते अनेक प्रश्न विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये आहेत. तत्पूर्वी मराठा समाजाचं जे आरक्षण लागू झालेलं आहे त्यासाठी संबंधित सर्व विद्यार्थी व त्यांच्या पालकांचं अभिनंदन करतो. आणि नीट फॉर्म भरताना आता तुम्ही नेमकं काय निवडायला पाहिजे या संदर्भात बरेचसे फोन मला दिवसभरामध्ये आलेले, जेव्हापासून हे जाहीर झालेले तेव्हापासून. तुर्तास नीटचा फॉर्म भरताना ऑल इंडिया कोटाचा हा फॉर्म असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला एकच पर्याय निवडता येतो, तो म्हणजे ई डब्ल्यू एस कॅटेगरी. कारण मराठा समाजाचं जे रिझर्वेशन मिळालेलं आहे त्याची व्याप्ती किंवा त्याचा जो त्याची जी काय कुठपर्यंत ते मिळतं तर ते महाराष्ट्र लेवलपर्यंत मिळतं असं आपल्याला म्हणता येईल. मग ऑल इंडिया कोट्यात काय, आता बरेचसे विद्यार्थी असे असू शकतात मराठा समाजाचे की त्यांचा खूप चांगला स्कोअर आहे, ते सहाशे साडेसहाशे सातशेपर्यंत स्कोअर करतात आणि अशा मुलांना जर भविष्यामध्ये ऑल इंडिया कोट्यात पार्टिसिपेट करायचं असेल तर त्यांचा फॉर्म हा ई डब्ल्यू एस कोट्यातून जर भरला तर त्याचा दुहेरी फायदा होतो. एक तर मार्कामध्ये किमान एक किंवा दोन मार्काचं बेनिफिट कट ऑफमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि फीसमध्ये सुद्धा फिफ्टी पर्सेंट सवलत आपल्याला ऑल इंडिया कोट्यातसुद्धा ई डब्ल्यू एस कोट्यात मिळते. महाराष्ट्रामध्ये मग त्याचा काय परिणाम होईल? समजा आता एखादा मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एस कोट्यातनं ऑल इंडियासाठी फॉर्म भरला तर बिलो एट लॅक उत्पन्न जर त्याचं असेल तर त्याला ऑल इंडिया कोट्याचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट सेंट्रलचं आत्ता काढता येईल. आणि जेव्हा तो महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये जेव्हा महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया होईल सी टी सेलच्या माध्यमातून, त्यावेळेस मराठा समाजाला जे काय आरक्षण मिळेल, ज्या काय नावानं मिळेल, तो ऑप्शन आपल्याला चॉईस फिलिंगमध्ये उपलब्ध असेल, म्हणजे महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशनमध्ये, आणि मग ते ऑप्शन निवडून आपल्याला पुढे जाता येईल. अर्थात मागेसुद्धा असं मराठा आरक्षण जेव्हा मिळालं होतं तेव्हा महाराष्ट्र सी टी सेलनं जे आपलं रजिस्ट्रेशन प्रक्रिया होती महाराष्ट्राची त्यामध्ये एस सी बी सी नावाचं ऑप्शन आपल्याला दिलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक मराठा समाजाच्या मुलांचे जे ॲडमिशन झालेले होते. म्हणजे आता तुम्हाला ई डब्ल्यू एस निवडलं तरी चालेल, जनरल कॅटेगरी निवडलं तरी चालेल, परंतु नंतर तुम्हाला महाराष्ट्रात जे काय ऑप्शन उपलब्ध असेल त्यानुसार तुम्हाला तुमचं ऑप्शन निवडून पुढे जाता येईल. सो अनेक विद्यार्थी व पालकांचे या संदर्भातले मला दिवसभरामध्ये मेसेजेस होते, कॉल होते की सर अजूनही आम्ही नीटचा फॉर्म भरलेला नाही आहे आणि महाराष्ट्र शासनानं मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना आरक्षण जाहीर केलं आहे, तर मग आता आम्ही नेमकं काय करायचं? तर सल्ला हा असेल की हे आरक्षण फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे. आता सध्या फॉर्म भरताना तुम्ही ई डब्ल्यू एस कोट्यातनं भरा. अर्थात त्याला मर्यादा कशी आहे की तुमचं उत्पन्न आठ लाखाच्या आत असावं किंवा थोडंफार जास्त होत असेल, परंतु तुम्हाला आठ लाखाच्या आतलं तू उत्पन्न सर्टिफि उत्पन्न सर्टिफिकेट उपलब्ध होतं आहे. त्या आधारे तुम्हाला सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढताय तर तुम्ही ई डब्ल्यू एसमधनं फॉर्म भरा. नंतरच्या काळामध्ये जेव्हा महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस जे का ऑप्शन असेल ते आपल्याला बदलता येतं. म्हणजे आता ई डब्ल्यू एस केलं आहे, नंतर एस सी बी सी असेल किंवा वेगळ्या नावानं काही आरक्षण दिलेलं असेल, म्हणजे तो ऑप्शन दिलेला असेल, तर ते निवडून आपल्याला महाराष्ट्राच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेता येईल. सो तुर्तास ई डब्ल्यू एस आपण निवडावं असा एक महत्त्वाचा सल्ला आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. धन्यवाद. Thank you.